शब्द देते की आपल्याशिवाय आम्ही मतदान करणारच नाही.
पाखरसांगवीचा नागरिक म्हणून आम्हाला भैया साहेबाकडे मागावं लागत नाही. त्याचं कारण असंच आहे की पाखरसांगवीमध्ये जो काही विकास झालेला आहे, म्हणजे
यांना निवडून द्यायचे. आपला उमेदवार डॉक्टर काळगे आहे. तुम्हाला माहीत आहे, ते डॉक्टर म्हणजे डोळ्याचे डॉक्टर आहेत. यदा कदाचित तुम्ही कुठं कुठं कुणी गेलाही असाल त्यांच्याकडे लातूरमध्ये, ते लातूरचेच आहेत.
गेलोत ना, माझं ऑपरेशन त्यांच्याकडे
झालं ना? चांगले आहेत ना डॉक्टर ते? हां, तर ते खूप छान डॉक्टर आहेत. ते सगळ्यांची सेवा करतील. त्यांनी आता त्यांच्या भाषणामध्ये पण सांगितले की मी 24 तास अवेलेबल राहील, 24/7 मी लोकांसाठी अवेलेबल राहील. म्हणजे तुम्ही जेव्हा जाल, तुम्हाला तुम्हाला काही काम असेल तर तुम्हाला ते भेटतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील ते दूर करतील, हे मला म्हणायचं आहे. आणि त्यांनी अमितने त्यांना असं सुचवलं, ते म्हणले की मी दर महिन्याला एकेका गावाला भेट देणार आहे. ते म्हणले तुम्ही भेट करायला जाणार आहात, त्यांना बोलायला जाणार आहात, तर तुमचा दवाखाना सगळा घेऊन जायचा आणि ज्या ज्या महिलांना डोळ्याचा त्रास आहे त्यांचं तुम्ही तपासणी करायची. म्हणजे भेट ते भेट, काम ते काम आहे ना, दोन्ही होऊन जाते. म्हणजे असा माणूस आपल्याला पाहिजे, आपली काळजी घेणारा, आपल्याला मदत करणारा. त्याच्यासाठी आपल्याला काळगेजींना निवडून आणायचंय आणि हेही दाखवायचंय की 10 वर्ष भूलथापाला आम्ही जनता बेजार झालेली आहे, तुमचं काहीही खरं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या काँग्रेसला परत आणणार, आमचं राज्य काँग्रेसचं आणणार, असं तुम्ही एकजुटूनही सांगितलं. आता सांगताना तुम्ही ह्यांनी सांगितलं की एक महिला 100 मतदान घेणार आहे. आता तुमच्या महिला जर एक एक 100 100 100 100 घेतल्या तर किती होईल मतदान? महिला 50% महिला आहेत आपण. त्याच्यासाठी सगळ्या महिलांना तुम्ही माझ्याकडून सांगा की काँग्रेसला मतदान करा. आता तुम्ही इतक्या आलाला आहात, बाकी घरी पण असतील, काही कारणानं येऊ शकल्या नसतील, पण तुमचं काम आहे आता. तुम्ही एक महिला, तुमचं घर आहे, तुमच्या चार डाव्या बाजूला, चार डाव्या बाजूला घर, तिथं तुमचं काम आहे प्रचार करायचं. तुम्ही सांगायचं, प्रत्येक महिलांनी सांगायचं. याचा उद्देश की आमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचून जाईल. त्या इथं आल्या नाहीत ना ऐकायला, तर आम्ही काय म्हणलो, तुम्ही तुम्ही सांगा ना. तुमचे शेजारी पाजारी तुम्ही गप्पा मारत बसतच असतात. त्यामुळे म्हणून तुम्ही त्यांना प्रवृत्त करून काँग्रेसला मतदान जास्तीत जास्त करून घ्यायचंय आपल्याला. मला पण बघायचंय की लातूरमध्ये जर असं बघितलं तर मग आपली मतदानाची संख्या जास्त होईल आणि आपला उमेदवार सरळ निवडून येईल. कारण ह्या मोदींच्या राजकारणामध्ये भूलथापाशिवाय दुसरं काहीच नाही. आता काय सांगतायत ते? आता सांगतायत अबकी पार, अबकी बार 400 पार. म्हणजे त्यांना 400 खासदार पाहिजेत का? तर हे संविधान बिघडून टाकायला 400 खासदार आले. जसं राजीव गांधी जेव्हा निवडून आले तेव्हा 400च्या पुढे गेले होते, तेव्हा सगळं बहुमत आणि पक्ष आला होता. तसं ह्यांना आता 400 पार करायचं आहे, पण आपल्याला त्यांना करू द्यायचं नाहीये. कारण संविधान गेल्यानंतर तर नुसता देशात गोंधळच होऊन जाईल, गोंधळ होईल, भांडणं होतील, खूप.